यल्लम्मा देवी बहुउद्देशीय संस्था ट्रस्टी, शिरवळ, सोलापूर इथे हद्दवाढ भागात दीक्षित नगर येथे आराधी महिलांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आराधी महिला या 9 दिवस देवीची पूजा अर्चा करत असतात. अशा या भक्तांसाठी यल्लम्मा देवी संस्थेच्या वतीने सामाजिक उपक्रम म्हणून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संस्थापक अध्यक्ष मडोळप्पा पुजारी, सुरेखा घाटोळे यांच्या अध्यक्षतेखाली आराधी महिलांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यल्लम्मा देवी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मागील 5 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या माध्यमातून गोरगरीब, वंचित, दलितांना मदतीचा हात दिला जातो. याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम घेतल्याचे अध्यक्ष मडोळप्पा पुजारी यांनी सांगितले. कार्यक्रमास अंजना कदम, रंजना इंगळे, रंजना कदम, लक्ष्मीबाई भूशेट्टी, संगीता कोरे, शारदा कांबळे, शिवराज कोरे, हंसाबाई संके, जयश्री शिरोळ शेट्टी, भालचंद्र बनसोडे, राजू गोफणे, हनुमंत बनसोडे, काशीबाई वाघमोडे, ज्योती फकरे, निलेश घाटोळे, सोमनाथ जाधव, तुषार पुजारी, तन्मय पुजारी, राहुल भोसले, तनिष्का पुजारी यांच्यासह या भागातील आराधी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयोजक देवेंद्र सोनसाखळे यांनी प्रयत्न केले.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.